2 महिन्यापूर्वी झालेल्या लोकसभेमध्ये भाजपच्या दिग्गज नेत्यांचा पराभव झाला. हा पराभव भाजपच्या राज्यासह केंद्रीय नेत्यांच्या खूपच जिव्हारी लागला आणि आता मात्र भाजपच्या हातातून महाराष्ट्र निसटू लागल्याचं चित्र सध्या दिसू लागलं आहे. भाजपचे बहुतांश आमदार, माजी आमदार आणि जिल्हाप्रमुख सध्या सोडून चालले आहेत. यातच उद्धव ठाकरेंनी आणि शरद पवारांनी त्यांच्या बहुतांश नेत्यांना गळा लावला आहे. अशा जवळजवळ 15 ते 16 नेत्यांची यादी बघूया, कोण आहेत ते नेते. पहिला नेता येतोय तो कोल्हापुरातून सचिन देसाई. भाजपचे ग्रामीण जिल्हाप्रमुख म्हणून यांची ओळख आहे. त्यांनी देखील सध्या भाजपला जय महाराष्ट्र केला आहे आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करण्याचा निश्चित केला आहे. ग्रामीणमधून त्यांना विधानसभेचं तिकीट शरद पवार पक्षातून भेटणार आहे. त्यामुळे सचिन देसाईंनी पक्ष सोडल्यामुळे कोल्हापुरात भाजपा खिळखिळी झाली आहे. दुसरे आहेत माजी आमदार, त्यांनी आजच सध्या भाजपला सोडचिठ्ठी दिली आहे, ते म्हणजे गोपालदास अग्रवाल. पूर्व विदर्भातील हे मोठं नेतृत्व असणारं गोंदियातून सलग 4 वेळा आमदार झालेले आहेत. परंतु माजी आमदार असल्यामुळे आता त्यांनी भाजपची साथ सोडत आता काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. यामुळे भाजपला हा गोंदिया जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा दणका बसल्याचं सध्या बोललं जात आहे. त्यांच्या जाण्याने भाजप गडचिरोली, गोंदिया, भंडारा या तीनही बहुतांश भागात भाजपला तगडे आव्हान सध्या मिळणार आहे. याचमुळे सध्या शरद पवार आणि उद्धव ठाकरेंनी ह्या नेत्यांना गळा लावलाय. त्यानंतर पुढचा नेता येतोय तो म्हणजे मुंबईतून, ज्यांनी ठाणे जिल्ह्याचं गेली 15 वर्षे पालकमंत्रीपद उपभोगलं आहे, असे गणेश नाईक. गणेश नाईक हे नवी मुंबईतील सर्वात मोठं प्रस्थ आहे. त्यांना नवी मुंबईचे लोकनेते म्हणून गणलं जातं. शरद पवारांचे सर्वात निष्ठावान नेत्यांपैकी ते होते. परंतु आता भाजपमध्ये असल्यामुळे त्यांना ऐरोली आणि बेलापूर या दोन्ही विधानसभातून तिकीट हवं आहे. परंतु शिंदेंनी मात्र त्यांना दाबण्याचा प्रयत्न केला आहे. यामुळे गणेश नाईक आता कोणत्याही क्षणी सध्या भाजपची साथ सोडून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करतील अशी सूत्रांनी दिलेली माहिती आहे. त्यामुळे आगामी काळात नवी मुंबईच्या राजकारणात मोठा भूकंप होईल. सोबतच ते जवळजवळ 60 नगरसेवक देखील घेऊन जातील. त्यामुळे संपूर्ण भाजपा नवी मुंबईत खिळखिळी होईल असे बोलले जात आहे. त्यानंतर पुढचा प्रवेश येतोय तो म्हणजे छत्रपती संभाजीनगरमधून प्रदीप जयस्वाल. उद्धव ठाकरेंवरती कधीही 2 वर्षात टीका न करणारे आणि उद्धव ठाकरेंना सर्वात जवळचा नेता मानणारे असे प्रदीप जयस्वाल गेल्या 2 वर्षापासून अतिशय शांत संयमी भूमिका घेतली. परंतु आता मात्र विधानसभेच्या जवळ आल्याने सध्या उद्धव ठाकरेंची जवळीकता साधण्याचा प्रयत्न प्रदीप जयस्वाल करत आहेत. त्यामुळे आगामी काही दिवसात ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करू शकतात असा सध्या राजकीय जाणकार आपलं मत व्यक्त करत आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरेंना छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वात मोठं बळ मिळेल.
पुढचा नेता आहे तो म्हणजे धाराशिव जिल्ह्यातून उमरग्याचं आमदार असणारे सलग 3 टर्म आमदार राहून ज्ञानराज चौगुले यांनी त्या भागात रेकॉर्ड केला आहे. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभेतून त्यांच्या मतदारसंघातून 70,000चं मताधिक्य उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मिळाल्याने त्यांची जागा आता धोक्यात आली आहे. यामुळेच त्यांनी आता आपली पूर्णपणे बाजू उद्धव ठाकरेंच्या पारड्यात टाकायचं ठरवलं आहे. त्यामुळे शिंदेना ते कोणत्याही क्षणी सोडू शकतात आणि पुन्हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करून आपली आमदारकी लढवण्याची तयारी करतात. मात्र शिवसैनिकांचा त्यांना मोठा विरोध असल्याचं मानलं जात आहे. पुढचे आमदार आहेत ते म्हणजे बाजोरिया. बाजोरिया देखील विधान परिषदेवरती उद्धव ठाकरेंनी यांना 2 वेळा संधी दिली होती, परंतु उद्धव ठाकरेंनी एक वेळेस संधी न दिल्यामुळे ते पुन्हा शिंदे सेनेत गेले होते. आता मात्र त्या भागात त्यांना कोणत्याही प्रकारचं पद अथवा आमदारकी न मिळाल्यामुळे ते आता मातोश्रीच्या संपर्कात आहेत. आगामी काळात ते पुन्हा उद्धव ठाकरेंची साथ मशाल हातात घेऊन विधानसभा लढण्याच्या तयारीत आहेत. यामुळे आगामी काळात सध्या मुंबईसह विदर्भात ठाकरेंची ताकद वाढणार आहे. त्यानंतर पुढचे आमदार आहेत ते म्हणजे सध्या राजू शिंदे. छत्रपती संभाजीनगर पूर्व भागातून विधानसभेची तयारी करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी यांना शिवसेनेत आमंत्रित केले आणि आता मात्र त्यांनी उद्धव ठाकरे शिवसेनेत 7 नगरसेवकांसह स्वतः प्रवेश केला आहे. छत्रपती संभाजीनगरचे उपमहापौर राहिले राजू शिंदे यांनी आपल्या असंख्य सहकाऱ्यांसह शिवसेनेत प्रवेश केल्याने भाजपला हा तगडा झटका आहे. त्यांच्यासोबत आगामी काळात अजून 13 नगरसेवक प्रवेश करतील असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे भाजपा छत्रपती संभाजीनगरमध्ये संपूर्णपणे खिळखिळी होईल असं त्यांचं मत आहे. यामुळे या पूर्व छत्रपती संभाजीनगर भागात ठाकरेंचा आमदार होईल असं सध्या बोललं जात आहे. याचमुळे उद्धव ठाकरेंची ताकद सध्या महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यात वाढते. तसेच शरद पवार भाजपला तगडे झटके देतात. अजित मित्रांनो, यावरती आपली प्रतिक्रिया काय आहे? उद्धव ठाकरे शरद पवार महाराष्ट्रात पुन्हा महाविकास आघाडी सरकार आणतील का? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.